akole तालुक्यातील निळवंडे धरणाचा डावा कालवा फोडण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या सुनीताताई अशोकराव भांगरे आणि जिल्हा बँकेचे संचालक अमित अशोकराव भांगरे यांच्यासह एकोणतीस जणांवर जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी akole पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मंगळवारी सकाळी दहा वाजल्याच्या सुमारास सुनीता भांगरे व अमित भांगरे यांनी लोकांना जमवून टाकळी गाव शिवार ते खानापूर शिवार दरम्यान निळवंडे धरणाच्या डावा कालव्याच्या बांधावरून चालत येऊन ओढ्याजवळ टिकाव खोऱ्याच्या सहाय्यानं कालवा खोदण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर खानापूर गर्दणी डाव्या कालव्याच्या पुलावर बैठक मांडून आंदोलकांनी आंदोलन केलं. खानापूर परिसरात प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांच्या आदेशानं कलम एकशे चव्वेचाळीस लागू करण्यात आलं होतं. जमावबंदी आदेश असतानाही खानापूर येथे आंदोलनकर्त्यांनी आंदोलन करत जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केलं. त्यामुळं akole पोलीस ठाण्यात आंदोलनकर्ते श्रीमती सुनीता अशोक भांगरे, मीनानाथ सखाराम पांडे, अमित अशोक भांगरे, सुरेश संपत गडाख, बाळासाहेब बाबुराव भांगरे, माधव राजाराम भांगरे, अनिकेत धर्मनाथ थिटमे, बबनराव पुंजाजी तिकांडे, रामहरी तिकांडे, कविता भांगरे, इंदुबाई शिवाजी थिटमे, अनुसयाबाई थिटमे, भाग्यश्री विजय आवारी, विनोद हांडे, विकास बंगाळ, संतोष तिकांडे, महेश भानुदास तिकांडे, राजेंद्र कुमकर, राजेंद्र शेवाळे, मंदा उल्हास वाकचौरे, अनिता भास्कर आरोटे, मंजेरी सागर आरोटे, शैला संदीप मधे, अनिता संजय रुद्रे, शकुंतला राजाराम आरोटे, जयश्री अशोक देशमुख, संगीता राजाराम शिंदे, पुष्पा अनिल थिटमे, रामहरी भाऊसाहेब चौधरी या एकोणतीस जणांसह अन्य आठ ते दहा आंदोलकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. akole पोलीस ठाण्यात पोलीस नाईक सुहास गोरे यांनी फिर्याद दाखल केली आहे. दरम्यान या आंदोलनानंतर जलसंपदा विभागानं निळवंडेच्या डाव्या कालव्यातून सुरू असलेलं आवर्तन उद्या गुरुवारपासून बंद करणार असल्याची माहिती समजली आहे. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढता लढता असे शेकडो गुन्हे दाखल झाले तरी न डगमगता शेतकऱ्यांसाठी आपला लढा सुरूच ठेवणार असल्याचं सुनीताताई भांगरे आणि युवा नेते अमित भांगरे यांनी akole टाईम्सशी बोलताना सांगितलं. akole टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole यांचा हा रिपोर्ट.
आंदोलकांना विनंती आहे, निळवंडे डाव्या कालव्याच्या दोन्ही काठालगत दोन्ही काठालगत जमावबंदीचे आदेश करण्यात आलेले आहे. सर्व आंदोलकांनी सदर ठिकाणाहून निघून जायचं आहे, अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदर ठिकाणाहून निघून जायचे, सर्व आंदोलकांना विनंती आहे. या ठिकाणी कोणी जमणार नाही. पाच पेक्षा जास्त व्यक्ती जमल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदर.